छगन भुजबळ यांनी स्वतंत्र होऊन आमच्या सोबत यावं अशी खुली ऑफर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मंत्री छगन भुजबळ सांगितलं की ती घोषणा झाल्यानंतर लोकांनी त्यांना सरळ प्रश्न विचारले आणि ते विकासाच्या संदर्भातले प्रश्न होते तर ते बोलक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो ती परिस्थिती बोलकी अशी मी त्या ठिकाणी

उपाशी पोटी असणाऱ्या लोकांवरती झाला साधन नसणाऱ्या ह्याच्यावरती झाला त्यांना बाहेर जायचं होतं त्यांच्या गावी जायचं होतं बँड्रा स्टेशनला झालं तेव्हा बँड्रा स्टेशनला लाठीचार्ज करणार सरकार जे आहे ते सेनेचं आहे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यावेळेस आम्ही त्यांना म्हणायचं कबा ते जनरल डायर होते म्हणून नाव ठेवायला सोपं आहे पण आपल्याकडे पहिल्यांदा समोरच्याकडे एक उंगली आपण दाखवतात पण चार उगल्या आपल्याकडे आहेत त्या ठिकाणी बघितलं पाहिजे तर त्यांच्याही कालावधीमध्ये आमच्याबरोबर जॉईन करावं कागन भुजबळ हे ओबीसीवादी आहेत का तर शंभर टक्के ओबीसीवादी पण त्यांचा पक्ष ओबीसीवादी आहे का याचा खुलासा असणारा छगन भुजबळच करू शकतात दुसरं कोणीच करू शकत नाही काल